दादा नमस्कार.
नमस्कार.
आज अं, कसं नियोजन लागलं होतं काय बाक्याचं? नंबर केला होता बाक्यानं.
नियोजन मामाने केलं होतं.
हा, अं, दरवेळेस मामाच करतात ना?
हो, नियोजन मामाच करतात.
अं, कसं काय झालं होतं पण आज अं, माणिकभर?
नियोजन का आता त्यांनी केलं होतं. हो, माणिकभर केलं.
अं, लय दिवसाची इच्छा होती का पळायची माणिकभर?
हो, लय दिवसापासून चाललं होतं पायऱ्याचं, पण काय जुळून येत नव्हता.
हा हा हा. आज वैभव मामा कुठे दिसेना झाले?
मामा त्यांचं काम असतं ना, त्यांचं टँकरचं असल्यामुळे.
हा अं, गाडी कशी पळाली आज काय सांगाल गटाला, सेमीला?
गाडी चांगली पळाली तिने फिर.
हा, मला वाटतं फायनल मध्ये आता लढत चांगली होती आहे ना?
हो, लढत चांगली होती गाडी. गाडी पब्लिकनं पळाली, चांगली पळाली.
तुम्हाला वाटलं होतं सेमीलाच गाडीचं स्पीड वाढलं काय?
हा,
गाडीचं सेमीला स्पीड वाढलं.
गाडीला सेमीला फायनल पण स्पीड वाढलं चांगलं.
हा हा हा.
हा,
ड्रायव्हर कोण होता?
चाचा होतं, बबलू चाचा.
अं, त्यांनी काय सांगितलं होतं गटालाच की गाडी पळत एक नंबर?
चाचा विश्वास आहे आता, चाचा बरोबर हाणते त्यांच्या डोक्याने गाडी, सांगायला लागत नाही तसं काय त्यांचं ते त्यांच्या डोक्याने.
हा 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 हा. अं, आता ह्यो पायरा आपल्याला कुठल्या मैदानात दिसेल काय?
आता बघू भविष्यात गाडी चांगलीच पळते, होईल नियोजन.
हा, तुम्ही लय दिवसात दिसला मला bakasur बरं.
मी असतो आता, तुम्हीच लय दिवसात नावला, तुम्हीच लय दिवसात नावला, मी असतो पहिला कंटिन्यू.
हा, तुम्ही मला म्हणजे नाही मोहन कुठे गेला तर?
आता तिकडे बक्षीस वितरणाचा कार्यक्रम
हा, अं, कसं नियोजन म्हणजे आज कसं गेलं होतं अंदाज तुम्हाला कधी कळलं माणिकभर नियोजन आहे?
नाही, आम्हाला मैदानात आल्यावर नियोजन कळतं.
हा हा.
पैराच्या बाबतीत काय आम्ही एवढं लक्ष देत नाही.
आज मला वाटते अं, दोघांचं खांद जुळून आलं, म्हणजे उंची एकसारखी आहे ना, त्याचा काय फायदा झाला आपल्याला?
हो, उंची बरोबर सगळे. मात्याला माता जोडल्यावर गाडी एक व्यवस्थित पळते. कुठला बैल असला तर मात्याला माती जुळला गाडी चांगली पळते.
हा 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 हा. त्या दिवशी केवळच्या मैदानात कोणाबरोबर होतं?
सुंदर संघ पळाला जेवण ड्रायव्हर, ती पण गाडी चांगली पळाली, पब्लिकनं पळाली चांगली.
तेच की म्हणून मात्याला म्हणते ती बी उंची जुळली ना, पावसामुळे सेमी झाला नाही म्हणून.
हो, पावसामुळे सेमी नाही.
तिथनं पुढे गाडी कधी दिसेल तरी माणिकची आपल्याला?
बघू आता, चांगलं मोठं मैदान असेल, मोठ्या मैदानात पळेल गाडी, मोठ्या मैदानात.
हा, अं, तरी अंदाज आता लवकर पेडगाव तुम्हाला मामा नियोजन होते त्यामुळे कळत नाही का लवकर?
आता बघू काय आता पेडगाव, आता काय ते मामा नाही, आम्ही नियोजन मध्ये लक्ष घालत नाही जास्त. आम्ही बैल आणायचा आपलं त्याच करायचं.
हा हा. तुमचं तुमचं कसा भाग असतो, सुट्टी बिट्टी करा असेल तुम्ही?
हा, खाली असतो मी, खाली असतो बैल धरा वगैरे सगळं.
हा. अं, आज कशी पडली गाडी पुढे बघितलं ना आता तोंडाला?
गाडी निकाला चांगली पळाली गाडी, खालनं गाडी चांगली निघाली. पब्लिकनं पब्लिकनं पळणं म्हणजे पब्लिकनं चांगलं पळणं म्हणजे सोपं नाही.
हा,
कुठला कुठला पण बैल असला तर सोपं नाही.
नाही बरोबर आहे, बरोबर आहे.
पळाली चांगली गाडी.
आज तुम्हाला सेमी झाले फायनल चिट्ट्या गाडीला कळलं का गाडी फाय याला पब्लिक आले?
हो, एक नंबर तासावर लागली गाडी. काय नाही, असं नाही काय कुठल्याही तासानं बैल पळतो आपला, बाहेरनं पळतो.
हा हा, ते माहितच आहे.
माणिक पण चांगला पळतो बाहेरनं, माणिक पण चांगला पळतो बाहेरनं.
हा हा हा. अं, माणिक पण चांगलाच पळतो आहे ना?
हो, माणिक
समीर भाईनी सांगितलं होतं सकाळी गाडी चांगलीच पळत गटाला.
नाही आता बैल पळतोय, सगळी बघते ती आता कंटिन्यू गुलाला आहे बैल, त्यामुळे काय सांगायचं नाही.
हा हा.
जनता बघते, जनता बघते.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, काय सांगाल bakasur बद्दल, आजच्या यशाबद्दल?
आजच्या bakasur यशाबद्दल काय, बैल का आम्हाला कधी नाराज करत नाही.
हा
आणि बैलाचा आम्हाला पूर्ण पूर्ण विश्वास आहे बैलावरती.
हा.
आणि बैलाचा काय विषय नाही, बैलाची गाडी कुठून लागली तासावर नाही तर बैल पळतो.
हम्म हम्म. अं, बैल ती माहिती आहे सगळ्यांना कुठल्या बी तासात लागलं.
हा, त्याचा काय विषय नाही, बैल कुठून मी लावल्या गाडी, बैल गाडी लावतो.
आज तुम्हाला वाटलं फायनल लागले गाडी खतरनाक कडन लागली म्हणलं.
हजार पण शंका होती, पण बैलाने माणिकनी पण साथ दिली आणि बैल बी आपला चांगला पळाला.
आज मला वाटते माणिक पण बोलतो चांगला आहे ना समीर भाईंचा.
काही माणिक माणिक पण चांगला.
तुम्हाला कधी कळलं नियोजन लागले?
नियोजन आम्हाला काय माहित नसतं, आमचे मामा करतात, त्यामुळे नियोजन आम्हाला कळतच नाही.
हो, मामा काय म्हणते डायरेक्ट आपलं बैल घ्यायचं निघायचं फक्त सांगणार का मामा ह्या मैदानात जायचं आपल्याला?
हा, डायरेक्ट आम्हाला पायरा डायरेक्ट जोट्यात आले की समजतो पायरा काय कोण आहे कोण पाळणार आहे.
माझ कुठं बाहेर बैल काढलं कळलं का आपल्याला माणिक आहे?
हा, आम्हाला पोरांना कुणालाच माहित नसतं, फक्त मामाला माहित असतं आमच्या.
हा, अरे वा. आता आता कुठल्या मैदानात काढशील काय
आता काय बघणार मामांचे कुठं नियोजन करतात त्याच्यावरती.
तरी अंदाजे?
आम्ही नाही सांगत, पोरांना काय माहित नसतं, सगळं नियोजन मामाच करतात.
तुझे मामा सांगणार का दोन दिवसात की आपल्याला बैल तिथं काढायचं आहे आपल्याला, मग तुम्ही नियोजन आखायचं.
हा हा मग नियोजन आम्ही बाकीचं मैदानावर आम्ही करतो, पायऱ्याचं नियोजन मामांते करतात सगळं.
हा हा. मैदानावर तुमचं कसं कसं योगदान असतं bakasur?
बाकी काही सगळे पोरं असतात, सगळे पोरं जटून करतात, लवकर उठतात नाही का, त्यामुळे मैदानावरती काय प्रॉब्लेम नाही.
हा हा हा. आता तुम्ही पुण्यात, तुम्ही कुठे असता ना कंटिन्यू बघा तुझ्या?
हा गोठे असतो आम्ही.
किती वाजता निघता काहीतरी अंदाजात? आज मैदान आहे, आज किती वाजता निघाला?
आम्ही आज पहाटे चार वाजता निघालो.
अरे बापरे, चारला होय. आणि किती वाजता पोहोचला?
पहाटे चार वाजता रनिंगला आम्हाला लांब आहे ना, त्याच्यामुळे परत मध्ये थांबायचं, नाश्ता चहा पाणी परत.
बरोबर बरोबर. किती वाजता करडे आला आज? किती वाजता मैदानावर आला?
आम्ही मैदानावरती नऊ वाजता आलो.
अरे बापरे, वैताग येत असेल का हो प्रवासात तसं पहिलं तर?
मग काय परत, हा मग काय प्रवास, त्यात परत पब्लिक येतं, पब्लिक बैलाला साथ देत नाही, बैलाला बसून देत नाही.
हा
पब्लिक थोडंफार आम्हाला साथ दिली पाहिजे का, बैल आराम करून आराम दिला पाहिजे बैलाला.
नाही बरोबर आहे तेवढं. तरी तुम्ही आता अं, दहावी बिवी बांधताच की, आहे की नाही?
हा
हा हा
त्याच्यामुळं दादा अहो बैला हात नका लावू.
हा. पब्लिक लय वाढल्यावर कसं होतं, कधी कधी बसून बसून देत नाही बरोबर.
हा बैल गाडीत कंटिन्यू उभा असतो ना, बैल गाडीत बसत नाही. इथं आलं की पब्लिक नुसतं त्या साईडने आता फोटो काढायचा आहे.
मला रस्त्यानं पण माणसानं कळतं का बघा तुझ्या गाड्याला टोल नाक्यावर?
हा मग काय,
होय ना? मला ऐकलं टोल बी घेत नाहीत ना कुठं कुठं बघा तुझ्या गाडीचा.
हा नाही घेत, नाही घेत बैल, नाही घेत बैल सगळ्यांच्या आवडीचा आहे, त्यामुळे कोण टोल पण घेत नाही.
हा, कुठं दोन्ही पण टोल नाक्याला घेत नाहीत? अरे वा, आवर्जून थांबत असतील बघायला.
हो आवर्जून गाडी हवेल जर असेल ना गाडी तरी पब्लिक.
हा, सकाळी कसं नियोजन असतं? ब- म्हणजे दोन बी निघता कसं बैल काय असतं, कसं काढतं?
हा बैल सकाळी सगळं दरवेळेस मैदानाला बैल आम्ही धुवूनच नेतो.
हा, आणि गेले होतं कसं असतं? आता एवढा लांबडा प्रवास होतो आपला आहे ना, कसं असतं तुमचं नियोजन पोहोचले?
मग काय नाही, गोठ्यात बांधायचं परत, मग थोड्या वेळ मग जरा गरम बैल थंड झाला की खायला बियला टाकायचं, मग बाकीचं करतात पोरं मग गोठ्या बैल.
हा हा. होय का?
हो
आता गेल्यावर डायरेक्ट खुराकच येता का?
नाही खुराक नाही, खुराक नसतो बैला, बैल जमतो ना त्यामुळे लगेच खुराक नसतो.
मग काय असतं गेलो कसं असतं सांगा आम्हाला नियोजन.
गेल्यावरती काय बैल आराम झाला की मग त्याला खायला टाकतात थोडा चारा, मग खुराक थोड्या वेळाने, त्याच्यामुळं.
हा हा. म्हणजे अं, इथनं गेलो तिथं चालू होतं का सगळं बाकी सगळं तुमचं?
हा बाकीचं
ओके ओके ओके. किती दिवसाच्या फरकानं काढतात bakasur आपला काढल्यावर?
bakasur का bakasur काय तीन चार दिवसाच्या व्यापारी पळतो.
तर वैभव मामा दिसला नाही आज मला पहिला मुद्दा. वैभव नेहमी असते ते ना.
वय मामाचं कसं ते टँकरमुळे त्याला जमत नाही ना आता एवढं, परत बाकीचे बी कामं असतात त्याच्यामुळं येत नाही वैभव.
हा हा हा. पण तुमचं कोण ना कोणतरी असतेच पोरं आहे ना कंटिन्यू?
हा पोरं सगळी बैलावर असतात, कसं आहे पोरांना बी कामधंदे असतात.
हा, किती जण असते तरी हो तरी मैदानावर आला तर
तरी मैदानावरती आहे ना वीस एक जण आम्ही कंटिन्यू असतो.
तुमच्या गोटर किती जण असते ती?
गोट्यावरती तर काय बोलायचंच नाही,
तरी तरी अंदाजे आकडा किती असतो रोजचा?
गोट्यावर लय पोरं असतात.
होय, मला वाटतं आज तुमच्या मुळशी जनावरावर एवढं मोठं गेलं आहे ना, कारण बा त्याच्याबद्दल काय बोलाल जरा?
हा हो काय बैलाचं आम्हाला अभिमानाचे, बैलाचं काय बैल कधी नाराज करत नाही आम्हाला.
हा हा.
बैलाने आमचं नाव महाराष्ट्रात केलेलं आहे, अख्खे चौदा आमच्या बैलांना नाव केलेलं आहे, त्यामुळे आम्हाला काय वाटत नाही.
आता दावणीला ते वसरू अजून एक घेतलं ना वासरू, म्हैसूरी कसलं तरी नवीन कुठनं खरेदी केली काय?
हा वासरू आहे ना, हा ते मामांनीच केले, आम्हाला काय माहिती नाही, मामा सगळं नियोजन मामाच करतात.
अरे वा, म्हणजे मामा फक्त कोटरांचे बैल आपण सगळे नियोजन फक्त टाकायचं.
हा
तुम्ही घरच्या बैलांचं पण फे- फेरा टाकलेत ना?
हा टाकलेत की.
तुमचं जे त्रिशूळ पळतो आहे ना, म्हणजे आता येईल का, किती कधी दिसेल आपल्याला मैदानात तरी?
आता मैदानावरती बघू ना, आता तिथे जवळपास मैदान असलं की पोरं काढ.
चालेल नियोजन काढायचं त्याला पण.
हा आता पोरांचं बघू ना, पोरांवरती आहे.
हा
पण मामा काय म्हणतोय, मामावरती नाही का.
पण दिसेल ना हळूहळू, आजच आहे ना अजून.
हा दिसन की पुढच्या मैदानात दिसन तुम्हाला.
अरे वा, म्हणजे लय दिवस लय जाण्याची इच्छा आहे ना त्याला बघाय, म्हणजे इन फ्युचर घरची बी गाडी पळेल आपल्या,
हा घरची गाडी पाहू शकते ना.
म्हणजे जरा अजून लय फरक आहे.
हा फरक आहे.
नाही गाडी चालली पडली बरं काय आहे ना.
हा गाडी चांगली पडली, गाडी आपली पब्लिकला होती तरी गाडी चांगली पडली, मालिक बी चांगला पळाला आणि आपल्या बाक्याचा काही विषयच नाही.
हा बाकी विषयच नाही बाबा. ही पब्लिक आहे ना, ही पब्लिकच सांगतो तुम्हाला की बाक्या बाकी आहे की नाही.
मग काय विषयच नाही.
आता तरी अंदाजे किती वाजता पोहोचायला तिथं ते प्रवास?
आता आम्हाला घरी जायला आता एक दोन वाजता,
दोन वाजता रात्रीचे.
परत संध्याकाळी पोरांना सगळ्यांना जेवण बिवण, परत थांबायचं जरा बैलाला आराम, परत खायला.
मग बाक्याला कसा आराम असतो मध्ये मला सांगायचं हॉटेलवर थांबल्यावर?
हॉटेलवरती गेलं की तिथं ते आमचं हॉटेल नाही का, ते फिक्स फिक्स हॉटेल नाही का, असं आणि सोनं त्याच्या पुढं तिथं गेलं की बैल थांबतो नाही का, तिथं आराम बिराम खायला तर पाणी पण तिथं पाजतात, जरा बैलाला आराम देतो ना तिथं.
कुठलं आहे का? हा हा हा
मग तिथून गेलं की बैल भरला, मग डायरेक्ट गोट्यावरती
हम्म हम्म हा म्हणजे बरोबर आहे, बैलाला पण रेस्ट देऊनच जातो.
बैला बिरे देऊन जातो आम्ही.
अरे बाय, आता दोन वाजता म्हणजे बाय तुम्हाला पण मांडलं पाहिजे राव, सकाळी इतक्या लवकर झोप घेता का इथे दुपारी?
मग काय सगळी पोरं कंटाळतात आणि परत सगळे पब्लिक येतं, आता फोटो काढायचा आहे, मग मुळशीवर फोटो ते बी काढायला असते, त्यांची झोप होत नाही, आम्ही झोपत नाही.
तुमची तिथं मी वाट बघत बसते पोरं, बैल आता इथं आता कळलं असेल तिकडे लाईव्ह मधलं.
हा मग काय जाईल तिथं बैल, तिथं सगळी पब्लिक येतच, कुठं बी जाऊ दे बैल.
हॉटेलवर थांबलं तरी पब्लिक असतं, नादच नाही राव. आता हॉटेल
सगळ्यांना माहिती झालं ना त्या हॉटेलवरती बैल जेवायचं, ते सगळी पोरं असतात.
होय, म्हणजे आता इथं मैदान झाल्यावर कळतं. कुठल्या हॉटेलवर थांबता?
हा तिथे ते वृंदावन म्हणून हॉटेल आहे सातारच्या पुढे.
कुठं आलं साताऱ्या पुढं, म्हणजे तुमच्या काठाच्या वर का?
हा त्या आणेवाडीच्या टोल नाक्याच्या पुढे.
अरे वा, मी ऐकले तिने काहीतरी कोठाही बांधाय काढलाय ना bakasur म्हणले होते ना.
हा गो गोटा बांधलेला आहे की.
अरे वा, ए, हीच नाही नाही काय नियोजन आज कशी गाडी पळाली?
आज गाडी चांगली पाहिली.
हा मला वाटतं पब्लिक नव्हती ना गाडी.
आज फायनलला एक नंबर तासा होते.
हा
माणिक बाहेर bakasur आतनं
अरे वा अरे वा अरे वा. आणि किती नंबर होती गाडी?
दोन नंबरला.
अरे वा, चांगली लढत झाली, फायनल लढत होती चांगली.
हा लढत चांगली.
काय सांगाल आजची गाडी आपल्याला कधी दिसेल परत?
आजची गाडी आता पाच नंतर दिसेल,
दिसेल गाडी एकत्र पळताना?
दिसणार.
लय दिवसाची इच्छा होती ना पाहिजे म्हणलं.
जवळजवळ एक वर्षाची इच्छा होती की माणिक्याने bakasur एकत्र पाहावे, मग आज ती स्वप्न पूर्ण झालं.
हा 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 ते आज केलं. अरे वा, काय सांगाल तरी कधी दिसलं पब्लिकला गाडी तरी अंदाजे?
पब्लिकला म्हणजे आता कसं एक दोन आठ मानक्याचं पण नियोजन झालं आणि bakasurचं पण नियोजन झालं.
हा हा आज बाईने लावलं होतं मावांवर नियोजन, बाईने लावलं होतं नियोजन.
त्या अड्ड्यानंतर मानक्यात हा आबा याने पण लावलेलं ना, दोन्ही बैल स्वामीनी सचिन शेटघर त्यांच्या नावावर होते ना, त्यामुळं त्यांची स्वतःची बैल असल्या झाली, त्यामुळं घरचीच गाडी पाहायला झाली आज.
बरोबर बरोबर बरोबर. चालते, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.